नमस्कार मित्रांनो पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनशे एकदा सहर्ष स्वागत आहे मी सचिन बोर्डे आज आपल्यासमोर लोकरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित स्मशानातील सोनं ही कथा घेऊन आलेलो आहे ह्या चॅनेलचा उद्देश हा नव्या पिढीला मराठी साहित्य आणि साहित्याची ओळख करून देणे हा आहे आणि त्या विस्मृतीत न जाऊ देणं हे आपलं कर्तव्य आहे त्यामुळे मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग ऐकूयात स्मशानातील सोनं शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं ताडकण उडी मारली त्याला समाधानाचं भरता आलं त्याला त्या ते मेलेल्या सावकाराची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा गावच्या स्मशानात जाऊन परत चिंचेखाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबुळत होता त्याची लाडकी लेख नाबदा जवळच खेळत होती बायको घरात भाकरी थापत होती भीमा अंगापिडा जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापराची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो पहिलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुव्या पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा कित्येक दादांना हुळहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारणेच्या काठी होतं रेड्याचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्याने काम मिळावं म्हणून सारी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काम मिळत नव्हतं आपणाला काम मिळावं आपण कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्याची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन्ही गोष्टी नाहीत यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या उपनगरात येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला आपलं रेड्याचं बळ घेऊन तो डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाव घेताच डोंगर मागं सरकत होता त्यानं सुतकी उचलताच काळे पाषाण तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता परंतु सहाच महिन्यात ती खाण बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुऱ्हाड कोसळली तो एकदा सकाळी कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून खाण बंद झाली आपलं काम सुटलं ही वार्ता ऐकून भीमा भांबावला उपासमार त्याच्या पुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातली कापडं काखेत दाबवून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखेच्या ढिगावर स्थिरावली ती राख मड्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचारं कंटाळूनच मेला असेल सुटलं एक असेल एकदाचं असं मनाला सांगू लागलं आपण हे असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदार रडत असेल बायको मलोल होईल आणि आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात इतक्यात त्या राखेच्या का ढिगावर काहीतरी चमकलं तसं भीमा पुढे झाला त्यानं वाकून निरखून पाहिलं तिथं एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करकरून मूठ दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोनं तेही मढ्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मढ्याच्या राखेत सोनं असतं याचा त्याला नवा शोध लागला जगण्याला नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्याच दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसनवटी तुडवू लागला प्रेतांची राख जमवून ती चाळणीने चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असं काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा हा नवा उद्योग जोरात सुरू झाला तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रेताच्या अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं ह्याचा त्यानं ठाव घेतला जळकी हाडं चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी कवट्या फोडी मनगट आणि सोनं मिळवी संध्याकाळी तो कोरल्याला जाऊन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येतेवेळी नाबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता भीमा प्रेताची राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे आणि मरणे यातील अंतरच त्याला कळे नसे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंतांची आणि सोनं नसेल ती गरीबाची अशी तिची ठाम समजूत झाली होती मरावं तर श्रीमंतानं नी जगावं तर गरीबानं गरिबानं मरूच नाही असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा मुळीच अधिकार नाही असे तो शेजाऱ्यांना दरडवून सांगत होता जो मरतेसमयी तोळावर सोनं दाढीत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं तो रात्रंदिवस मसनवटी धुंडाळीत होता मढ हेच त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन मढ्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते पुरलेली मढी बाहेर पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेचं प्रेत तर स्मशानातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभहीत झाले होते अलीकडे मढी नदीपर्यंत कशी जातात याचं त्यांना नवल वाटत होतं कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय येऊन पोलीस खातं पाळतीवर होतं पण मढ्यावर पाळत करणं तितकं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्वत्र अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जीवू लागला आज हा कुठेतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा मड मड्याची राग सोनं संसार हे सारे विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू नको बोलू तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तू चिडक्या स्वरात बोलला मी काही करेन त्यांचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का ती तसं नव्हे नवऱ्याचा उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हे हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाट्यात भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेली त्या मसनवाट्यात कुसतात भूतांची पैदास गावात होते रानात नाही भीमा म्हणाला त्याचं हे बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चालून मला काम नाही मिळालं पण मढ्याची राख चालून सोनं मिळालं तो उंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राग मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती निभीमा निघाला होता तो अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर पोत्याची खोळ घेतली होती आणि कंबर बांधली होती काखेत एक आणीदार पहार घेऊन तो ढेंगा टाकीत होता त्याच्या सोभवती खोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसलीही भीती वाटत नव्हती सकाळी एक लुगडं एक परकर पोलकं खजूर एवढाच विचार तो करीत वाता होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होतं मध्येच एखादं कोल्ह्याचं टोळकं हुकी देऊन पळत होतं एखादं साप सळसळत वाट सोडून जात होता कानोसा घेत भीमा त्या गावाजवळ आला त्यानं खाली बसून दूर पाहिलं गावात सामसूम झाली होती अधूनमधून कोणीतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकावीत होता परिस्थिती अनुकूल आहे असं पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात शिरून आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला फुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत ह्या गोरीवरून त्या गोरीवर तो उड्या मारीत निघाला प्रत्येक ढेपणी खाली जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेने तो नीर काढत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळा झाला होता पण एकाएकी वीज उठली होती ती ढगाच्या कप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी गोर सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळाई करीत होता त्याला घाम फुटला होता आणि तो भाण हरपला होता मध्यरात्रीपर्यंत त्यानं सारं स्मशान चाळलं या टोकापासून त्या टोकाला जाऊन तो पोहोचला आणि भयचकित होऊन मटकन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या कोणीतरी दात खात होतं कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरीत होतं त्याला नवल वाटलं तो पुढे सरकला तोच सर्व काही शांत झालं आवाज येईन असा झाला परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटकन जागीच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे पोहोचली आयुष्यात तो प्रथम भयभयित झाला परंतु दुसऱ्या क्षणी त्यांनी स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ली जमून तिला चौफेर उखरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दुरूनच त्यांनी घळी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करीत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणार या ईर्षेनं ती एकमेकांवर गुरगुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा वास येताच ती सर्व शक्ती एकवटून माती ओढीत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्यानं प्रचंड झेप घेतली आणि तो थपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेचच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या ते कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या या भडीमारानं कोल्ही चमकली दचकली आणि मुरून बसली तसा भीमाला चेव आला कोल्ह्यांच्या आधी आपणच गोर उरकायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला कोल्ह्यांनी भीमाला पाहिलं एक कोल्हा पिसाट होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं फाटलं हे पाहून भीमा दुःखीत झाला त्याचं सर्वांग शहारलं तो कोल्हा पुन्हा भीमाच्या अंगावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला त्यानं हातातली पहार सरळ धरली कोल्हा पुढे येताच त्यानं दणका दिला झपाट्यानं कोल्हा गारज झाला बाजूला पडून त्यानं प्राण सोडला पुन्हा भीमा गोर उकरू लागला पण सर्व कोली त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमानं निम्मी गोर उकरून मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो भांभावून गेला आणि हातात पहार घेऊन त्याने प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूंनी कोल्ही त्याच्यावर धावत होते आणि जिकडून तिकडून कोल्हे येतील तिकडे तो दणका मारित होता कोल्हे तिरपडून पडत होते आणि अचानक त्याचा लचका तोडून पळत जात होते गावच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं कुंतीपुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता उद्याच्या अन्नासाठी मढ्यासाठी आपली सर्व पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांच्यात मृतदेहासाठी दारूण रण पेटलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निप्चित पडला होता आणि स्मशानात सोन्यासाठी आणि मढ्यासाठी झटपटीला जोर चढला होता भीमा प्रहार करून कोल्ह्यांना पाडीत होता कोल्ली त्याचा मार चुकवून त्याचा लचका तोडीत होती किंवा त्याच्या मारानं घायाळ होऊन किंचाळत होती भीमा लचका तुटताच विवळत होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुरणे किंचाळणे यामुळं ते स्मशान थरारले होते कितीतरी उशिराने कोल्ह्यांचा हल्ला थांबला अंधारात दबा धरून बसलेली ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं त्या गोरीतले ते प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम पुसून टाकला आणि तो त्या गोरीत तोच पुन्हा कोली तुटून पडली आणि पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर कोली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून चोराने ते प्रेत उपसून वर काढलं मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडदडीत ताठडलेलं ते मढ त्याच्यापुढं त्या गोरीत उभं होतं त्यानं चपाळे करून त्या प्रेताचा हात चाचपून पाहिला एक अंगठी सापडली कानात मुदी होती ती भीमाने ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळी खट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पहार त्या प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूनं ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूनं आपली पोटं त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याचवेळी दबा धरून बसलेली कोल्ह्यांनी कोल्हेकोई केली सर्वांनी होकी देऊन पळ काढला पण त्यांच्या त्या, त्या, त्या ओरडीनं गावातली कुत्री मात्र जागी झाली कुत्र्यांनी गाव जागा केलं अर कोल्ह्यांनी प्रेत खाल्लं चला चला असं कोणीतरी ओरडलं आणि ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेताच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि घाईघाईनं पुन्हा डाव्या हाताची बोटं प्रेताच्या दाढेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिलं आणि बोट काढून नंतर प्रहार करण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली खटकन त्याची बोटं प्रेताच्या दातात अडकली अडकीत त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात वळवळली वाल आणि त्याचवेळी आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसं येत असल्याची दिसली तसा भीमा भयभहीत झाला त्याच्याकडे येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्यानं हातातली लोखंड प्रेताच्या टाळूवर चोराने मारले आणि त्या दणक्यानं त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात घुसले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच खरं भूत हे आज आपणाला पकडून देणार लोक येऊन प्रेतासाठी मला ठार करतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा अगतिक झाला वैतागला निर्भान झाला सर्व शक्ती एकवटून तो प्रेतावर प्रहार करू लागला सोड मला तो चोराने ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर पहार त्या प्रेताच्या जबड्यात घातले आणि मग हळूच बोट ओढून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिकटून लोंबत होती ती तशीच मुठीत घेऊन त्याने पळ काढला भयंकर कळ अंगात घेऊन तो पळत होता तो घरी आला तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडारड सुरू झाली डॉक्टरने भीमाची ती दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला डोंगर फोडणारी ती दोन बोटं तो स्मशानातील सोन्यासाठी गमावून बसला होता